नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोशल मीडियावर दररोजच पीक विम्यासंदर्भात अशा चुकीच्या बातम्या म्हणजे सोशल मीडियावर पसरल्या जात आहेत की पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, आज सकाळी 10 वाजता मिळणार, उद्या 11 वाजता मिळणार, 2 वाजता मिळणार. पण मी शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की पीक विम्यासंदर्भात अद्याप कुठलीही माहिती किंवा अपडेट समोर आलेलं नाही, कारण कापणी प्रयोगच पूर्ण झालेले नाहीत. कापणी प्रयोगच हे अंतिम टप्प्यात आलेले आहेत आणि ते ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेस सर्व कंपनीला माहिती जाईल, माहिती जाऊन मग शेतकऱ्यांना सरकारपाशी जाईल, सरकारपासून मग ती मदत निश्चित केली जाईल. तरी ही संपूर्ण माहिती आणि मदत मिळण्यासाठी तुम्हाला जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत पीक विमा मिळेल अशी अपेक्षा दिसत आहे. पण जे काही देवेंद्र फडणवीस यांनी मदत देते वेळेस जी मदत केली 31,000 कोटीची, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनं सांगितलं की आम्ही 17,000 रुपये हेक्टरी देऊ, पण विमा आम्ही काढते वेळेस आमच्या विमा सोयाबीनच्या विमा संरक्षणाला काही जिल्ह्यामध्ये 54,000, 56,000, 58,000 असं विमा संरक्षण आहे आणि आमचं 80 ते 90% नुकसान होऊन पण आम्हाला 17,000 मदत ही कशी मुख्यमंत्री साहेब देऊ शकतात, कसं निश्चित करू शकतात? कारण एवढं नुकसान म्हणल्याच्या नंतर 40 ते 50,000 नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, पण एवढी न मिळता 17,000 देणं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांना मोठं करत आहेत की विमा कंपनींना मोठं करत आहेत? आता हे एक विचार करणारी गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि मदत जास्तीत जास्त मिळाली पाहिजे, कारण 17,000 म्हणजे हे तुटपुंजी मदत आहे, हे शेतकऱ्यांना न्याय नाही आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. 40 ते 50,000 रुपये शेतकऱ्यांना विमा संरक्षित मिळालाच पाहिजे. यासाठी शेतकरी बंधूंनी बी आणि शेतकऱ्यांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, त्यावेळेसच शेतकऱ्यांना न्याय भेटेल. तरी शेतकरी बंधूंनो, जर कोणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे आम्ही तुम्हाला नवीन अशी जी माहिती आहे ते देत.